नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ बालभारती यांचे एक परिपत्रक आले आणि त्याचा विषय काय तर शैक्षणिक वर्ष 25-26 मध्ये नव्याने प्रकाशित करावयाची पाठ्यपुस्तकं तसंच पाठ्यपुस्तकांच्या बदलाबाबत एक परिपत्रक आहे. या आजच्या व्हिडिओत या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. तर आपणास विनंती करू, आपण जर आपल्या या चॅनलवर पहिल्यांदाच नवीन असाल आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि विसरू नका. तर या ठिकाणी संदर्भ पण देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी संदर्भीय वरील संदर्भाच्या अन्वये 25-26 साठी पाठ्यपुस्तकाच्या संदर्भाने झालेल्या बदलाबाबतची माहिती या परिपत्रकात देण्यात येते. आता संदर्भ क्रमांक 2 मध्ये काय दिलंय तर या निर्णयान्वये 25-26 व त्यापुढे पूर्वीप्रमाणेच नियमित विषयनिहाय व पाठ्यपुस्तके वह्यांच्या पानाशिवाय उपलब्ध करून दिले जाणार आहेत. त्यानंतर संदर्भ क्रमांक 3 नुसार शासन निर्णयाद्वारे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे तयार करण्यात आलेल्या नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी राज्यातील शाळांमध्ये सर्व संबंधित विभागामार्फत शैक्षणिक वर्ष 25-26 पासून टप्प्याटप्प्याने करण्यात येणार. आता अंमलबजावणी वर्ग वर्ष आणि कोणत कधी येत असणार ते पाहूयात. शैक्षणिक वर्ष 25-26 पासून या ठिकाणी पहिली जो तो अभ्यासक्रम या ठिकाणी अंमलबजावणी होणार. नंतर शैक्षणिक वर्ष 26-27 साठी दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी असणार आहे. तसंच शैक्षणिक वर्ष 2027-28 साठी पाचवी, सातवी, नववी आणि 11वी आणि शैक्षणिक वर्ष 2028-2029 याला इयत्ता 8वी, 10वी आणि 12वी अशा प्रकारे या ठिकाणी जे अभ्यासक्रम जी अंमलबजावणी ती नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. त्यानंतर शैक्षणिक वर्ष 25-26 मध्ये इयत्ता पहिलीची पाठ्यपुस्तकं नव्याने प्रकाशित होणार आहे आणि पूर्वीप्रमाणे नियमित पाठ्यपुस्तके वह्यांच्या पानाशिवाय या ठिकाणी उपलब्ध करून दिली जातील. तसंच अनुक्रमांक 2 नुसार राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी होणार असल्याने त्या त्या शैक्षणिक वर्षानुसार सदर इयत्तांची पाठ्यपुस्तकांची खरेदी आवश्यकतेनुसार करण्यात यावी. तसंच इयत्ता पहिली ते आठवीच्या सर्व नियमित पाठ्यपुस्तके शाळा सुरू होण्यास उपलब्ध करून दिली जातील. त्यानंतर इयत्ता पहिलीसाठी खेळू करू शिकू या पाठ्यपुस्तकाऐवजी शिक्षक हस्तपुस्तकेची निर्मिती राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्या मार्फत करण्यात येणार आहे. इयत्ता पहिलीसाठी खेल खेल में सीखे या पाठ्यपुस्तकाबाबत सर्व संबंधित अलगदा कळवण्यात येणार आहे मराठी आणि इंग्रजी माध्यमासाठी.
तर मराठीशिवाय अन्य माध्यमाच्या शाळातील इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी मजेत शिकूया या मराठी पाठ्यपुस्तकासंदर्भात अलहिदा कळवण्यात येईल. त्यानंतर आठवा जे शैक्षणिक वर्ष 25-26 साठी म्हणजे जून 25 हे इयत्ता दुसरी व इयत्ता तिसरी, इयत्ता चौथी, इयत्ता सहावी या इयत्तांच्या पाठ्यपुस्तकाचे शेवटचे वर्ष, त्यामुळे या पाठ्यपुस्तकाची खरेदी आवश्यकतेनुसार करण्यात यावी. तसं इयत्ता दुसरी ते आठवी चे एकात्मिक व नियमित पाठ्यपुस्तकातील आशय मूल्यमापन योजना समान आहे, त्यामुळे दोन्ही प्रकारचे पाठ्यपुस्तके प्रचलित अभ्यासक्रम आधारित आहेत. याबाबतची नोंद संबंधितांनी घ्यायची आहे. त्यानंतर पाठ्यपुस्तकाच्या मंडळाच्या नोंदणी संदर्भ नोंदणीकृत पुस्तक विक्रेते व शैक्षणिक संस्था यांना पाठ्यपुस्तकाची खरेदी 15% वटाव देण्यात येतो आणि तथापि 26/3/25 पासून एकात्मिक पाठ्यपुस्तकाच्या खरेदीचा अधिक 5% वटाव देण्यात येईल आणि सदर रकमेचं ते आहे. त्यानंतर 11वा मुद्दा या ठिकाणी पाठ्यपुस्तक मंडळाचे नोंदणीकृत पुस्तक विक्रेते व शैक्षणिक संस्था यांच्याकडे इयत्ता तिसरी ते आठवीचे शिल्लक असलेले एकात्मिक पाठ्यपुस्तकांबाबत निवेदन प्राप्त झाल्यास विक्री हंगामानंतर सदरचा विषय ते हे करण्यात येईल. अशा प्रकारे वरीलप्रमाणे पाठ्यपुस्तक रचना आणि बदलाबाबतची नोंद राज्यातील सर्व नोंदणी पुस्तक विक्रेते आणि शैक्षणिक यांनी घ्यायची आहे. तसंच आणि यात महत्त्वाचा जो विषय होता तो आपल्याला जो शैक्षणिक वर्षानुसार जे नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करणार आहे त्या संदर्भातला होता. तर त्यानुसार 25-26 ला पहिली आहे, 26-27 पासून दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी असणार आहे. 27-28 ला पाचवी, सातवी, नववी आणि 11वी व 2028-29 ला आठवी, दहावी आणि बारावी अशा प्रकारे शैक्षणिक धोरणा राष्ट्रीय नवीन शैक्षणिक धोरणानुसार अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करण्यात आली. एक छोटासा व्हिडिओ होता. मित्रांनो, व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.